नमस्कार मित्रांनो, नागपूर विभाग, पुणे विभाग व छत्रपती संभाजी विभाग या तीन विभागामध्ये जे काही जिल्हे येतात त्यांच्या अग्रिमाचा पीक विमा, त्याचप्रमाणे स्वतः क्लेम केलेला पीक विमा अद्याप खात्यावर मंजूर झालेला नाही आहे. यामध्ये कुठे प्रॉब्लेम आला आहे, कशामुळे पीक विमा पेंडिंग राहिला आहे व किती तारखेपर्यंत खात्यावर जमा होणार आहे याच्या संदर्भात मी अपडेट देणार आहे. त्याचप्रमाणे बघा, आता नागपूर विभागातील वर्धा असेल, नागपूर जिल्हा असेल, गोंदिया, भंडारा, गडचिरोली, नागपूर व चंद्रपूर यांच्या यांच्यासाठी पाहायला गेलं तर रक्कम व शेतकऱ्यांची संख्या बऱ्याचशा प्रमाणात आहे व नागपूरला दोन विभागामध्ये डिवाईड केलेलं आहे. तर हे तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं. त्यामध्ये आता वर्ध्याकरिता बघा दोनशे ते त्र्याऐंशी पूर्णांक अकरा लक्ष, नागपूर जिल्ह्या फक्त जिल्ह्याकरिता चोवीस पूर्णांक अठ्ठेचाळीस लक्ष, गोंदियाकरिता दोन हजार सहाशे एकोणतीस पूर्णांक सत्तावीस लक्ष, भंडाऱ्याकरिता एक हजार दोन पूर्णांक शून्य सात लक्ष, वर्ध्याकरिता एक्केचाळीस पूर्णांक अठ्ठेचाळीस, गर गडचिरोलीकरिता तीनशे सत्तावीस पूर्णांक एकोणऐंशी व नागपूरकरिता सहा हजार चारशे एक्केचाळीस पूर्णांक बारा ही रक्कम लाखामध्ये आहे, हे करून घ्या. तर हा पीक विमा पेंडिंग आहे. त्याचप्रमाणे बघा छत्रपती संभाजीनगर विभागामध्ये परभणी, बीड, लातूर, परभणी, हिंगोली, नांदेड यांचा देखील पीक विमा पेंडिंगमध्ये आहे. तर हो कधी मिळणार आहे हे मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. चॅनलवर जर नवीन असाल तर माझ्या डाव्या साईडला जो घंटा दिसतोय म्हणजेच बेल आयकन दिसतंय त्याला दाबा, म्हणजे ह्याच्या संदर्भाची नवीन अपडेट, कंपन्यांसंदर्भाची नवीन अपडेट सर्वात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचून जाईल. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर विभागात धाराशिवकरिता बावीस हजार एकशे एक्क्याऐंशी पूर्णांक तीस लक्ष, त्यानंतर छत्रपती संभाजीनगरकरता दो तेवीस हजार चारशे वीस पूर्णांक सत्तर लक्ष, परभणीकरिता एक पूर्णांक शून्य आठ. आता बघा ह्यामध्ये केवळ दहाच शेतकरी पात्र आहेत, म्हणजे हा दुसरा जी आर आहे. दुसऱ्या आणखी एक जी आर आहे त्याची अपडेट पुढच्या व्हिडिओमध्ये मी सांगतो. त्यानंतर लातूरकरिता सात हजार आठशे एक्केचाळीस पूर्णांक चोवीस लक्ष, परभणीकरता एक हजार आठ पूर्णांक एकाहत्तर लक्ष. परभणीला अतिवृष्टी वाटप सुरू झाला आहे, हे हे देखील तुम्ही जाणून घ्या. त्यामध्ये हिंगोलीकरता चारशे छप्पन पूर्णांक एकोणचाळीस लक्ष, दोन ते तीन दिवसात हिंगोलीला देखील अतिवृष्टीचं वाटप होणार आहे, पीक विम्याला वेळ आहे. त्यानंतर नांदेडकरिता सत्तर पूर्णांक नव्याण्णव लक्ष, हे एक जी आर आहे. याच्यासाठी नांदेडसाठी दुसरी आठशे बारा कोटीची देखील रक्कम आहे. ती शेतकरी आणि हे शेतकरी वेगळे आहेत हे तुम्ही लक्षात असू द्या, नाहीतर असं म्हणू नका की ह्यामध्ये आमचं नाव नाही आहे. त्यानंतर बीडमध्ये दोन पूर्णांक एक्क्याऐंशी, आता बीडचेही दोन डिवायडेड केलेले आहेत. बी बीडमध्ये दोन हजार सहाशे सत्तावन्न पूर्णांक शून्य एक लक्ष. तर ह्या सर्वच रक्कमा म्हणजे छत्रपती संभाजीनगर विभागाच्या, कारण छत्रपती संभाजीनगर विभागाला लवकर भेटणार आहे, त्यानंतर पुणे व बाकी विभागाला. तर ह्या जानेवारीमध्ये वाटप हे सुरू होणार आहे, हे लक्षात असू द्या. तर ह्यामध्ये बाकी जिल्ह्यांची देखील मी विदर्भाची अपडेट मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, तो देखील व्हिडिओ पहा. व्हिडिओची माहिती महत्त्वाची वाटली असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा व जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद.